अतिवृष्टी झालेल्या नुकसानीची पाहणी करण्याऐवजी कृषीमंत्री धनंजय मुंडे मात्र सांस्कृतिक कार्यक्रमात मग्न आहेत, हे कृषीमंत्र्यांना शोभते का, अशी टीका स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष छत्रपती संभाजीराजे यांनी केली.
हो, त्यांच्यापेक्षा दुप्पट तिप्पट आम्हाला अवघडच लागला साहेब.
देशमुख देशमुख मागवा ना.
खर्च जास्त आहे तरी आम्हाला तीस हजार रुपये खर्च आहे
नाही नाही, एकरी जवळपास पस्तीस ते चाळीस हजार रुपये खर्च आमच्या वावरात टाकला आम्ही.
खर्च आहे आम्हाला.
साडेआठ हजारात
आखरी स्टेप मध्ये आलता आता
मला साहेब म्हणजे खर्च लागला, सोयाबीनची बॅग, त्याला खत, पेरणी, नांगरणी, त्याचं त्याचं मजूर लागली ते सुद्धा निघत नाही साडेआठ. जवळपास चार स्प्रे झाली आमचे एकरी दोन दोन हजार रुपयाप्रमाणे.
अतिवृष्टीमुळे नांदेड जिल्ह्यात झालेल्या नुकसानीची पाहणी छत्रपती संभाजीराजे यांनी सोमवारी केली. हदगाव तालुक्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे मोठे नुकसान झाले आहे. उंचाडा, मार्लेगाव आणि धानोरा येथे त्यांनी पिकाची पाहणी केली. आमदार खासदार तर इकडे फिरकलेच नाहीत, पण ज्याची जबाबदारी आहे ती कृषी मंत्री इकडे पाहणी करण्याचे सोडून सांस्कृतिक कार्यक्रमात मग्न आहेत, असे संभाजीराजे म्हणाले.
आता शंभर टक्के आता गेले, तुम्हाला दिसायली की नाही? शंभर टक्के गेले तर आमची कंपनीवाली काय करायची येऊन सन्या सत्तर टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के अशी लिहायली ते. आणि ते आणि ते कोऱ्या फॉर्मवर सुद्धा सह्या घ्यायलेत आधी. आणि आमच्या देखत भरामध्ये आम्हाला आता टाइम नाही म्हणाले. आम्ही आता शेतकऱ्यांना आत्महत्या करून नाही तर काय करावं मग? पर्याय नाही ना आम्हाला आता.
आणि तिथं चव्हाण हा शेतकरी म्हटला की मला जर राजे चार दिवसात जर पैसे आले नाहीत तर मी आत्महत्या करणार. आता हा प्राथमिक स्वरूपात सगळ्यांच्या वतीने धाडस करून त्यांनी मला बोलून दाखवलं. तर मी त्याला धीर दिला की बाबा सरकारने नाही पैसे दिले तर मी तुला पैसे देईल, स्वराज्य माध्यमातून पैसे लगेच माधवराव देऊस्कर पोच करतील म्हटलं. पण हे होऊ नये ह्याच्यासाठी काय आपण उपाययोजना करू शकतो? नदी खोलीकरण असेल किंबहुना अनेक वेगळे वेगळे ते जे मार्ग असतील. पण मी शेतकऱ्यांची अवस्था पाहून मला फार मनापासून वेदना झाल्या. आणि कृषी मंत्री कृषी मंत्री इकडे यायचे सोडून, आमदार खासदार सोडून ते आलेलेच नाहीयेत.
मारलेगाव घर
आणि कृषी मंत्री इकडे यायचं सोडून बीडला सांस्कृतिक कार्यक्रमात मग्न आहेत. हे काय बरोबर आहे काय? शोभते काय महाराष्ट्राला? हे शोभते काय कृषी मंत्र्यांना? जरा या इकडं बघा परिस्थिती काय.
घर उद्ध्वस्त झाले.
इथं आता मी कुठल्या गावात आहे?
मारलेगाव मारलेगाव
मारले गावात आहे. त्या इतक्या गरिबांना पंधरा घरं उद्ध्वस्त झाली, घरच नाही राहिली नाहीत.
पंधरा घरं.
आता हे ना दहा हजार रुपये तुम्ही मदत करायची आणि परत पुढच्या वर्षी पूर येणार आणि परत दहा हजार रुपये द्यायचे, काय होणार आहे त्यांचं? दहा हजार रडत होते आता त्या सगळे. तुला आम्ही दुसऱ्यांच्या घरी जाऊन राहिलो आणि दहा हजार रुपयांनी काय होणार आहे आमचं? आम्हाला घरकुल मिळणार आहे का?
कृषी मंत्री म्हणाले की ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली, पूर आलेला आहे, तिथले पंचनामे करण्याची गरज नाही आणि मुख्यमंत्री म्हणतात की पंचनामे करावेच लागतील, त्यानंतरच मदत होईल. यांच्यामध्येच एक वाक्यता नाही असं वाटतं का?
हा, त्यांचं त्यांचं त्यांनी बघावं, त्यांनी येऊन बघावं हे काय. मी तर आलोय ना, मी आज शेतात जाऊन पाहणी केली ना डायरेक्ट. मी काय गाडीत हवेत पाहणी केली नाही, मी आज शेतावर आलोय, पाहणी केली. पूर्ण स्वराज्याचे सगळे लोक इथं आलेत, आम्ही स्वतः इथं आलोय. बाकी आमदाराला खासदारांना वेळ नाही का इथं यायला? आणि कृषी मंत्र्यांनी यायलाच पाहिजे ना. बाकी सगळ्या थांब, तुम्ही कृषी मंत्री आहे, तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी थांबल्या तरी चालतील, पण अशा वेळी जे ज्यावेळी विषय इतका नाजूक बनलेला आहे अशा ठिकाणी तुम्ही शेतकऱ्यांचा अश्रू पुसण्यासाठी तुम्ही पोहोचायला पाहिजे.
ताळमेळ नाही दोघांमध्ये असं वाटतं, कृषी मंत्री मुख्यमंत्र्यांमध्ये असं वेगवेगळे स्टेटमेंट आहेत.
आता तुमच्या बोलण्यावर तुमच्या तुमच्या बोलण्यावर दिसतेच, पंचनामा तर व्हायलाच पाहिजे ना.
बरं, आपण आपण तिसऱ्या आघाडीचा.
फार दिवसांची जर मला नाही भरपाई मिळाली शासनाकडून, केंद्र सरकारकडून, याच्याकडून, सगळ्याकडून, तहसीलदाराला सर कळीला हेडोमध्ये, तलाठ्याला कळीला, ग्रामपंचायतीला कळीला, आमदाराला कळीला.
चतुर्थी प्युअर व्हेज रेस्टॉरंट अल्पावधीतच नांदेडकरांच्या सर्वाधिक पसंतीचे ठरलेले प्युअर व्हेज रेस्टॉरंट. तब्बल सात हजार स्क्वेअर फूट प्रशस्त जागेमध्ये दर्जेदार सुविधा असलेल्या रेस्टॉरंटमध्ये रुचकर जेवणाचा आनंद घ्या. रेस्टॉरंटला मिळालेल्या यशानंतर ग्राहकांची मागणी पूर्ण करण्यासाठी आता हॉटेल चतुर्थी सुरू करत आहे सकाळचा स्पेशल नाश्ता येत्या चोवीस जुलैपासून. रेस्टॉरंटच्या अनुभवी कुककडून नाश्त्याच्या special dishes south Indian, Punjabi आणि ऑर्डरप्रमाणे नाश्ता करून मिळेल. एक वेळ नक्की भेट द्या Chaturthi pure veg restaurant, D Mart, Canal Road, Nanded.